प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि फिजी दरम्यान नऊ सामंजस्य करार. दहशतवादाला थारा न देण्याच्या धोरणाचा दोन्ही देशांकडून पुनरुच्चार. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही लोकशाहीची ताकद असली तरी तिचा योग्य वापर करण्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं आवाहन. युपीएसचा पर्याय स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना एनपीएसचा पर्याय स्वीकारण्याची एक संधी मिळणार. आणि राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग क्रीडा स्पर्धेत पहिल्याच दिवशी भारतीय खेळाडूंना तीन सुवर्णपदकं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फिजीचे प्रधानमंत्री सितिवेनी रामबुका यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. यावेळी दोन्ही देशांमध्ये राजकीय सहकार्य, उच्चस्तरीय संबंध, व्यापार, कृषी, शिक्षण, आरोग्य, संरक्षण यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. तसंच त्यांच्या उपस्थितीत एकंदर नऊ द्विपक्षीय दस्तावेज आणि सामंजस्य करार झाले. याविषयी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले,
हम मानते हैं कि एक स्वस्थ राष्ट्र ही समृद्ध राष्ट्र हो सकता है. इसलिए हमने तय किया कि सुवा में सौ बेड सुपर स्पेशलिटी अस्पताल बनाया जाएगा. डायलिसिस यूनिट्स और सी एम्बुलेंस भेजी जाएगी और जन औषधि केंद्र खोले जाएंगे, जिससे सस्ती और उत्तम क्वालिटी की दवा हर घर तक पहुंचेगी.
चर्चेदरम्यान दहशतवादाविरोधातलं सहकार्य वाढवण्यावर दोन्ही देशांनी भर दिला आणि सर्व प्रकारच्या दहशतवादाचा तसंच एप्रिल महिन्यात पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. दोन्ही देशांनी दहशतवादाला अजिबात थारा न देण्याच्या धोरणाचा आज पुनरुच्चार केला. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या दक्षिण विभागाच्या सचिव नीना मल्होत्रा यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. रामबुका यांनी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. प्रशांत महासागरातल्या बेट देशांशी असलेले संबंध अधिक बळकट करण्यासाठी भारत वचनबद्ध असून फिजी हा यापैकी एक खास भागीदार देश आहे, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही लोकशाहीची ताकद आहे, मात्र तिचा वापर योग्य प्रकारे केला पाहिजे, असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली विधानसभेत पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेत बोलत होते. संसदेची प्रतिष्ठा खालावत आहे ही चिंतेची बाब आहे. राजकीय पक्षांनी त्यांच्या सभागृहातल्या वर्तनाबाबत विचार केला पाहिजे, असं ते म्हणाले.
सभी दल के माननीय सदस्यों को इस वर्तमान परिस्थिति में विचार करना होगा कि जनता हमारे कार्यों को, हमारे कार्यक्रम को, हमारे व्यवहार को, हमारे आचरण को देखती है और इसीलिए हमारे कार्य, हमारे आचरण को दुनिया फॉलोअप करती है. इसलिए सदन हो, सदन के बाहर हो, हमारे विचार, हमारी भाषा कैसी हो, इस पर भी विचार करने की आवश्यकता है.
सभागृहांना जनतेप्रती अधिक जबाबदार आणि पारदर्शक बनवण्याचं आवाहन बिर्ला यांनी पीठासीन अधिकाऱ्यांना केलं. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताच्या वैज्ञानिक, तंत्रज्ञानविषयक आणि सामाजिक प्रगतीचं I I T नेतृत्व करेल असा विश्वास केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज व्यक्त केला. नवी दिल्लीत छप्पन्नाव्या I I T परिषद बैठकीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. I I टीच्या शैक्षणिक प्रगतीचा त्यांनी यावेळी आढावा घेतला. येत्या पंचवीस वर्षात I I टीचा रोडमॅप काय असेल याची चर्चा यावेळी झाली. MUMBAI च्या I I T अर्थात भारतीय तंत्रज्ञान संस्थेचा त्रेसष्टावा पदवीदान समारंभ अलीकडेच झाला. दोन दिवस चाललेल्या या समारंभात दोन हजार आठशे अडतीस विद्यार्थ्यांना पदवी तर चारशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांना पीएचडी प्रदान करण्यात आली. एन पी एस अर्थात नॅशनल पेन्शन स्कीमचा त्याग करून यू पी एस अर्थात युनिफाईड पेन्शन स्कीमचा पर्याय स्वीकारणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एन पी एसचा पर्याय निवडण्याची संधी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिली आहे. निवृत्तीला किमान एक वर्ष शिल्लक असताना किंवा स्वेच्छानिवृत्ती घेताना किमान तीन महिने शिल्लक असताना पुन्हा एन पी एस निवडता येईल. राजीनामा देणाऱ्या किंवा छप्पन्न जे अंतर्गत सक्तीची निवृत्ती लादलेल्या कर्मचाऱ्यांनाही हा पर्याय निवडता येईल. सेवेतून काढून टाकलेल्या, बडतर्फ झालेल्या, शिस्तभंगाची कारवाई झालेल्या कर्मचाऱ्यांना हा पर्याय उपलब्ध होणार नाही. एन पी एस धारकांना सरकारकडून अतिरिक्त दिली जाणारी चार टक्के रक्कम या कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि पाटणा उच्च न्यायाधीश न्यायमूर्ती विपुल पांचोली यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्याची शिफारस सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदानं केली आहे. केंद्र सरकारनं राज्यातल्या तीन शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर केले आहेत. त्यात नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीद दोदीन, लातूरचे डॉक्टर संदीपान जगदाळे आणि MUMBAI तल्या सोनिया कपूर यांचा समावेश आहे. डॉक्टर शेख नांदेडमधल्या अर्धापूर इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत तर कपूर या MUMBAIतल्या अणुऊर्जा महामंडळाच्या शाळेत शिक्षिका आहेत. संदीपान जगदाळे लातूरच्या दयानंद कॉलेजातले संगीत शिक्षक आहेत. पन्नास हजार रुपये आणि रजत पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पाच सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावे शिष्यवृत्ती सुरू करायची घोषणा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज केली. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती असेल. ॲक्झिओम चार मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करून भारतात परतलेले शुक्ला यांचा आज लखनौ इथं आदित्यनाथ यांच्या हस्ते सत्कार झाला. येत्या काळात लोक नासाबद्दल नाही तर इस्रोबद्दल बोलतील असा विश्वास शुक्ला यांनी व्यक्त केला. अंतराळ क्षेत्राच्या व्यापक उपयोगितेबद्दल ते म्हणाले,
अगला ट्रांसफॉर्मेशनल सेक्टर जो मुझे दिखता है वो स्पेस का क्षेत्र दिखता है और मुझे लगता है कि बाकी सारे सेक्टर, चाहे वो एजुकेशन हो या इंडस्ट्री हो या फिर डिप्लोमेसी कहूँगा मैं, किसी भी तरीके से आप स्पेस के क्षेत्र को किसी भी विभाग में यूज़ कर सकते हैं और एक ओवरऑल नेशन बिल्डिंग के टूल की तरह हम इसका इस्तेमाल कर सकते हैं.
कर्मचारी निवड आयोग हा निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीनं परीक्षा घेण्यासाठी वचनबद्ध असल्याचं कर्मचारी निवड आयोगानं स्पष्ट केलं आहे. तांत्रिक त्रुटी दूर करण्यासाठी तसंच गैरप्रकार रोखण्यासाठी आयोगानं अनेक पावलं उचलली आहेत. परीक्षार्थींची ओळख निश्चित करण्यासाठी यंदा जुलै महिन्यापासून आधार प्रमाणीकरणाचा अवलंब केला जात असल्याचं आयोगाचे अध्यक्ष एस गोपालकृष्णन म्हणाले. सीएसडीएसचे सहसंचालक संजय कुमार यांच्याविरोधात MAHARASHTRA पोलिसांनी दाखल केलेल्या एफ I आरला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. अतिवृष्टीमुळे हिमाचल प्रदेशातलं जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. त्यामुळे हिमाचलमधल्या नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. उष्माघातामुळे स्पेनमध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास जणांचा आत्तापर्यंत मृत्यू झाल्याचं सरकारच्या आकडेवारीत म्हटलं आहे. ऑगस्ट महिन्यात स्पेनमध्ये तीव्र स्वरूपाची आणि आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी उष्णतेची लाट आल्याचं तिथल्या हवामान संस्थेनं म्हटलं आहे. आशियाई नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पंचवीस मीटर पिस्तल सांघिक प्रकारात भारताच्या नेमबाज मनु बाकर, ईशा आणि सिमरनप्रीत बार यांनी कांस्य पदक पटकावलं. चीनला सुवर्ण तर दक्षिण कोरियाच्या संघाला रौप्य पदक मिळालं. तिसाव्या राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग क्रीडा स्पर्धेत आज पहिल्याच दिवशी भारतानं तीन सुवर्णपदकांची कमाई केली. गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये ही स्पर्धा सुरू आहे. महिलांच्या स्नॅच आणि क्लीन अँड जर्क प्रकारात चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात प्रीतिस्मिता भोईनं एकूण दीडशे किलोग्रॅम वजन उचलत पदक पटकावलं, तर मीराबाई चानूनं एकोणपन्नास किलो वजनी गटात एकशे त्र्याण्णव किलो वजन उचलून नवा विक्रम करत सुवर्णपदक पटकावलं. पुरुषांच्या गटात छप्पन्न ते साठ किलो वजनी गटात धर्मज्योती देवघरियानं एकूण दोनशे चोवीस किलोग्रॅम वजन उचलत पदक मिळवलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि फिजी दरम्यान नऊ सामंजस्य करार, दहशतवादाला थारा न देण्याच्या धोरणाचा दोन्ही देशांकडून पुनरुच्चार. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही लोकशाहीची ताकद असली तरी तिचा योग्य वापर करण्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं आवाहन. युपीएसचा पर्याय स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना एनपीएसचा पर्याय स्वीकारण्याची एक संधी मिळणार. आणि राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग क्रीडा स्पर्धेत पहिल्याच दिवशी भारतीय खेळाडूंना तीन सुवर्णपदकं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र, अस्मिता वाहिनी पाचशे सदतीस अंश सहा.